हॅलो, तर बघा, हा जो व्हिडिओ आहे तो कालचा व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्याच पुढचा व्हिडिओ आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये पण दोन व्हिडिओ तयार झाले असते, पण म्हणलं चला एकाच ठिकाणचे दोन दोन तीन तीन व्हिडिओ कशाला करू, त्यामुळे हाच एकच व्हिडिओ मी पाठवते. तर आम्ही आता कुठं आलो आहे? टायगर पॉईंटच्या ठिकाणी आलो आहे. तर हे जे आहे ना लोणावळ्याच्याच रस्त्याला आहे. म्हणजे रस्त्याने बरेच ठिकाण बरेच बघण्यासारखे आहे तिथं. त्यामुळे मग इथं एक थोड्या वेळ थांबलो होतो, एक अर्धा तास. पण इथलं जे दृश्य आहे ना, सगळं धुकं धुकंच आहे, काहीच दिसत नाही तिथं. तर इथे ना घंट्या म्हणजे 5 मिनिटालाच पाऊस येतो की लगेच ऊन पडतो, पाऊस येतो लगेच ऊन पडतो. पावसाळ्यामध्ये हे दृश्य इतकं छान दिसतंय ना, बघेल तिकडे एकदम धुकं धुकं, समोरचा माणूस सुद्धा लवकर ओळखायला येत नाही, एवढं धुकं होतं आम्ही गेल्या गेल्या, कारण झिमझिम पाऊस चालू होता तेव्हा. आणि लगेचच एक अर्ध्या तासानं ऊन पडलं लगेचच, त्यामुळे मग समोरचे धबधबे वगैरे सगळे दिसायला लागले आम्हाला.
इथं 5-5 मिनिटाला पाऊस पडतो, लगेच ऊन पडतोय, पाऊस पडतोय, ऊन पडतोय. आता आम्ही आलो तर आल्याला पाऊस चालू होता, आता ऊन पडायला लागले. अगं ऊन चमकायला माझ्या तोंडावर. आता एकाएकी पाऊस येते, आता ऊन यायला लागलंय. दाखवते बॅक कॅमेरानं मी इकडलं बॅक कॅमेरानं दाखवते किती छान दृश्य आहे. तर
बघा माझ्या चेहऱ्यावर किती ऊन चमकायलं होतं आणि आम्ही आल्याला अक्षरशः पाऊस चालू होता, समोरचं काहीच दिसत नव्हतं. तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बघितलं पण होतं की किती म्हणजे एकदम असं धुकं धुकं असल्याने होतं. आणि आता एकदम क्लिअर दिसायला लागलं की कुठं धबधबे आहेत. बघल तिथं धबधबे आहेत पाण्याचे, बघल तिथं धबधबे आहेत पाण्याचे, जिकडून बघल तिकडे पाण्याचाच प्रवाह चालू होता. इथं इतकं बघायला छान वाटत होतं ना की तिथून जाऊच नाही घरी, एकांत शांतपणा होता एकदम.
तर माझ्या तोंडावर ऊन चमकायला जास्त. आम्ही आलोय ते ठिकाण सांगितलंच नाही मी, कारण मला माहीत नव्हतं ठिकाणचं काय नाव आहे. तर आत्ताच नाव माहीत झालंय, टायगर. बोल बोल बोल.
आमचे मिस्टर फक्त पैसे देऊन आम्हाला जा म्हणते.
झालं का?
झालं.
हा, पैसे दिले की संपला विषय.
आमचे तर तेवढं विचारत नाही तर.
कंटिन्यू पाऊस असल्यामुळे सगळे भिंतीच शेवाळलेले आहे तिकडे, तर तिथून भिंत शेवाळलेली. तिथं ना मी अर्धच बोलत होते तेवढ्यात रागिनी आणि मधवी बहीण आल्या होत्या दोघीजणी. तर आमचं मिस्टरांच्या बाबतीत हसी मजाक चालू होतं, कारण आम्ही तिघीच आमच्या आईवडिलाबरोबर गेलो होतो फिरायला. आमच्या एकीचे पण मिस्टर नव्हते सोबत.
कारण आमच्या मिस्टरांच्या मागं एवढे कामं असतात ना की त्यांना आमच्याबरोबर यायला टाईमच नसतो. पैसे दिले की विषय संपला. त्यामुळे मग आमचं चालू होतं हसी मजाक बोलणं.
पायऱ्या चढण्याशिवाय तर पर्यायच नाही.
बाई, तिकडे फोटो तरी काढून आला असता मग.
कुठं? बघ किती पायऱ्या आहेत वरी.
तिकीट काढलं जायचं तिकीट.
बघ ना कसलं भारी दृश्य आहे.
शिर्डीला जायची मम्मी.
इथून अरे बापरे, शिर्डीला आता कवा जावर भाऊ?
शिर्डी.
लय उशीर होईल संध्याकाळी.
एवढं लांब आहे.
बाळा, हे कोणता किल्ला आहे?
ही विसापूर नाही, लोहगड.
लोहगड विसापूर ते आहे.
लोहगड का?
ते आहे लोहगड.
बापरे, अजून किती उंच आहे ती.
नाही, तिथं नाही जायचं आता. तुम्हाला
टाइम असला तर
एवढं उंच आहे.
तर आम्ही इथं आता लोहगडावर आलात आम्ही इथं. तर ह्या लोहगडावर ना 7 मेन मोठे मोठे दरवाजे आहेत. तर ते कमीत कमी 2000 पायऱ्या असतील. चढताना अक्षरशः आईचं दूध आठवत होतं. विचार करा तेव्हाचे लोक कसे एवढे गड चढत असतील, कारण त्यांना तर रोज चढावं लागायचं, उतरावं लागायचं रोजच्या रोज. आम्ही कधी नाही ती पहिल्यांदा गेलो तर ही आमची अवस्था बेकार झाली होती. तर इथून आम्ही फायनली किल्ल्यावर चढलो. मला वाटतं ही चौथा का पाचवा काहीतरी दार होतं किल्ल्याचं. तर इथे ना समोरचा माणूस जेव्हा आक्रमण करायला किल्ल्यावर येतो ना, तर त्याच्यासाठी हे बनवलेलं होतं ठिकाण, हे जे मी आता बघते ते. कारण खालून जर बघितलं ना तर वरचं माणूस आहे का नाही हे माहिती होत नव्हतं, पण वरून जर आपण बघितलं ना तर खालचा माणूस सरळ दिसत होतं. का तर आक्रमण करण्यासाठी त्यांना सोपं पडत होतं त्या हिशोबानं. तर बाण मारण्यासाठी सुद्धा एवढे छान इथं दृश्य बनवलेले होते ना छोटे छोटे, तर त्यातून फक्त आणि फक्त बाणच बाहेर निघावं, माणूस कसलं दिसत नव्हतं, अशा हिशोबानं बनवलं होतं. किल्ले बघून अक्षरशः असं वाटत होतं ना की खरंच पहिले काय माणसाचे दिमाग असतील, की कसं किल्ले बनवले असतील, काय बनवले असतील. विचार केला तरी आपल्याला त्याचे प्रश्न लवकर म्हणजे उत्तर लवकर सापडत नाही.
2000 पायऱ्या असतील, 2000पेक्षा सुद्धा जास्त. आज सकाळपासून त्या पायऱ्या चढायचं काम आहे आमचं. तरी अजून एक किल्ला आहे म्हण, तिथं काय आता जाणार नाहीत आम्ही, कारण आता कॅपॅसिटीच नाही चालायची एवढे तर अवघड आहे.
तर इथे ना किल्ल्यावर चढताना ना आम्हाला जागोजाग म्हणजे खेकडे दिसत होते बऱ्याच ठिकाणी. पोरं पोरी जे बघायला आले होते तर ते प्रत्येक ठिकाणी की इथं खेकडा आहे, इथं खेकडा आहे, इथं खेकडा आहे चालू होतं. तर बघा आम्ही किती म्हणजे खालीपासून वरीपर्यंत चढत आलो आहे की बघा तुम्हाला मी वरून दाखवते खालच्या पायऱ्या की किती उंचावरून आम्ही वरी चढत आलो आहे. माझी अवस्था तर एवढी बेकार झाली होती ना, खरंच खूप बेकार झाली होती.
कसले होते बघ दारं पहिले कसले दारं होते.
बदले आला आता मेन दरवाजा, सातवा मेन. तर या किल्ल्याला ना मेजून म्हणजे सगळे मिळून सात मेन दार होते. तर सातवं जे दार आहे तर ते इतकं भयानक होतं ना बघायला की पहिले 100 लोकांनी जरी दार तोडायचा प्रयत्न केला तरी दार तुटत नव्हतं. असे तर दार होते पहिले. आता आलोय मेन, अरे बापरे, मेनवरी आलोय आता आपण. किती कमाल आहे एवढ्या डोंगरावर रागिनी पाणी साचायचं तिथं कसं. म्हणजे आता किती आपण सिमेंट कॉन्क्रीटचं बांधलं तरी
पहिले तर विहिरी असतील का अगं? विहिरी असतील पहिले.
पहिलीसारखी बरोबर येणार नाही आता कशाला.
त्यांना पाणी साठवायला.
हा ना, किती पाणी असलं डोंगरावर पाणी साचलंय. हे बघा पाणी कसलं छान आहे. बघल तेवढं कमी आहे, बघल तेवढं कमीच आहे. फिरून फिरून कंटाळा आलाय आता. वारं सुटलंय मरणाचं. आता मोबाईलला चार्जिंग पण संपत आली आता माझ्या. व्हिडिओ आणि फोटो जेवढे व्हायला लागलेत ना, मोबाईल माझा हँग पडायचा टाईम आलाय आता. आताच्या माणसाची एवढी चढायची कॅपॅसिटीसुद्धा नाही. पहिले लोक कसे करत असतील काय माहिती. पहिल्या लोकांना एका एका टायमाला 40-50 भाकर लागत होती म्हणून. आता एक भाकर खायला मुश्किल आताचे. त्याच्यामुळे आता कुणाची चढायची कॅपॅसिटी नाही एवढी. आपण आता आलो तर म्हणून एवढं तरी चढलो रागिनी. अजून एक 5-6 वर्षानं आलो असतं आपल्याला चढणं झालं नसतं. अजून एक 10 वर्षानं म्हणलं तरी. किती पायऱ्या असतील बरं रागिनी अंदाज?
अगं, 2000 तर असतील.
हां,
2000 तर असतील.
2000 पायऱ्या असतील. एवढ्या उंचावर आलो आहे आम्ही आता. अजून एक किल्ला आहे दुसरा आहे तर शेजारला जवळ. पण आता हीच किल्ला चढलोय तर आमची एवढी अवस्था बेकार झाली. दुसरा किल्ला चढायची तर काय आता कॅपॅसिटीच नाही. त्याच्यामुळे आता तिकडं काय जायचं नाही. आता कुठं जायचं म्हणलं का आता बाळू? चला आता आम्हाला माहीत नाही कुठं जायचं आहे. जिथं जाईल तिथं बघू आता कुठं जायचंय तर. आता हे महादेवाचं मंदिर, जिथे जिथे शिवाजी महाराजाचा किल्ला आहे तिथं महादेवाचं मंदिर आणि तुळजापूरच्या देवीचं मंदिर, तुळजापूरची देवी असतेच. तर मग तिथून आम्ही आलो मंदिरामध्ये, कारण जिथे किल्ला असतो ना तर तिथे प्रत्येक ठिकाणी महादेवाचं मंदिर हे प्रत्येक ठिकाणी आहेच आहे. तर इथे ना इतक्या उंचावर असून सुद्धा माहीत नाही की आमच्या आधी कोण पूजा करून गेलं होतं. आणि त्या दिवशी सोमवार होता, शिवमूठसुद्धा वाहिलेली होती इथं. आणि एवढी छान पूजा केली होती ना, केळी ठेवली होती, नारळ ठेवले, फुलाचा हार, दिवा वगैरे सगळं उदबत्तीपासून लावलेलं होतं. मला पण कमाल वाटली की आम्ही दुपारी मला वाटतं 11, 11:30 वाजता का 12 वाजता काहीतरी इथं आलो होतो. तर त्याच्या अगोदर एवढा चढून येऊन कोणीतरी पूजा केली होती, त्याचंच मला खूप नवल वाटत होतं. कारण आता जवळ जरी मंदिर असलं तर लवकर आपल्याला जाणं होत नाही. तर तिथं तेवढ्यावरी चढून पूजा केलेली होती. तिथं पाण्याचा कुंड बघा किती पाणी आहे, एवढ्या उंचावर असूनसुद्धा पाणी किती भरलेलं होतं त्या कुंडामध्ये. मी आता निघाले रिटर्न आता माघारी, कारण पूर्ण किल्ला बघून झाला होता. उतरायला लागलो आता. आतापर्यंत गेला आमचा इथला किल्ला बघायला. उतरताना काय वाटत नाही, पण चढताना अरे बापरे.
काय म्हणतात ना, किल्ला बघायची हौस पायऱ्या चढताना कळते काय असते तर. मग काय तर चाललोय आता. अरे बापरे, रस्ते नाही चांगले. ह्या पाण्यामुळे माझा चप्पल तुटला आहे, बिन चपलाचं चालू आहे आता माझं उतरायला. खडे रुतायला लागलेत पायाला माझे. चला आता खाली खाली गेल्यावर भेटू आता. तर उतरायला पण तेवढंच अवजडा होता, कारण एक ठिकाणी ना मी असंच पटापट पटापट उतरायला गेले. म्हणलं सगळ्याच्या पुढे आपण जाऊ म्हणून पटापट उतरायला गेले, पण माझा शेवाळ्यामुळे ना पाय घसरला. थोडक्यात वाचले म्हणायचं मी, एवढं जोरात पडणार होते ना, पण केस <laughs> कसं तरी स्वतःला कंट्रोल केलं मी आणि मग पुन्हा स्लोमध्ये पायऱ्या उतरायला चालू केल्या. तर हे बघा किती उंचावर किल्ला आहे. चला चल की मी येते वरी, येते की वरी मी. पण किती पाणी आहे इथं. चला.
नाही का?
किल्ल्यावरून आम्ही खाली आलो आणि त्याच्यात शेजारला एक किल्ला होता, तिथं काय आम्ही गेलो नाही, कारण तीच पायऱ्या चढून आम्हाला आईचं दूध आठवलं तर दुसऱ्या पायऱ्या कधी चढायच्या आम्ही, त्यामुळे त्या किल्ल्याला काही गेलो नाही. तर इथं पुढे ना भांजे धबधबा आणि भांजे लेणी दोन ठिकाण होते इथं बघायचे, त्यामुळे मग इथं थांबलो. इथं सगळे भिजले होते, पण माझी काय कॅपॅसिटी भिजायची नव्हती, कारण एकच ठिकाणी मी लोणावळ्यामध्ये अगोदरच भिजले होते. नंतर मग एकदम म्हणजे पूर्ण पूर्ण माझ्या अंगातलं अवसान गेलं होतं, मी थकून बसले होते. बाकी सगळ्यांनी एन्जॉय केला, पण मी काय भिजले नाही आता नको म्हणून. आता आम्ही लेणीमध्ये आलो आहे. एक किल्ला सोडून दिला, कारण तेवढी चलायची आमची कॅपॅसिटी नव्हती, त्यामुळं. आता हे आम्हाला वाटलं ह्या लेणीमध्ये पण एवढं जास्त नसेल, पण इथं पण चलायचंच आहे आणि पायऱ्या चढायच्याच आहेत. तरी अजून किती पायऱ्या राहिल्यात बघा आता बरी. हे बघा किती पायऱ्या राहिल्यात अजून, साऱ्या पायऱ्या राहिल्यात वरी चढायच्या. आता इथं वरी नेमकं कोणता देव आहे काय माहिती, का आहे नेमकं वरी बघण्यासारखं हे पण माहीत नाही, पण चाललोय तर खरं. हां.
काढायच्या मला. चला चल, व्हिडिओ करते. चला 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 चला. हा चल, फोटो करते दादा.
नाही काढायचा.
दिशम आ दिशम
नुसतं डोंगरातून पाणी येते. किती पाणी येते डोंगरातून. जागोजागी डोंगराच्या ठिकाणाहून पाणी आहे. बापरे, किती दिवस लागला असेल. अवतार तर आमचा बापाचा बेकार झाला. किती दिवस लागला असेल एवढं कोरायला मंदिर. पूर्ण कोरीव मंदिर आहे हे. कसं थंड वाटायला लागलंय ना इथं, लय थंड वाटायला लागलं. बघा आता, बघा इथं 5 रूमा केल्या छोट्या छोट्या. किती छान रूम आहेत हा. आणि झोपायला पण पलंगासारखं दगडाचंच कोरीव केलेलं आहे. बसले ते पण ठिकाण दगडाचंच आहे.
ते बसायला कोच कोच केल्या.
हो, हा, पायऱ्या असं ते सगळं दगडाचं आहे बघ. सगळं दगडाचं आहे इथं. पण दरवाजे नाही काय नाही. तर बघा, ही आम्ही लेणीच्या ठिकाणी आलो होतो. तिथं पण पायऱ्या आहेतच चढायच्या वरी. तर इथे ना कितक्या रूमा होत्या ना, नाही नाही म्हणलं तरी कमीत कमी 10-12 तरी रूमा असतील छोट्या छोट्या. माहीत नाही कोण राहायला होतं नव्हतं, मला तर वाटत नाही की कोण राहायला असेल इथं पहिल्या काळामध्ये. रूम आहेत 1, 2, 3, 4, 5, 6 रूम आहेत इथं सुद्धा. आणि प्रत्येक रूममध्ये कॉट आहे, प्रत्येक रूममध्ये कॉट आहे दगडाचा तयार केलेला. आणि रूम सुद्धा पूर्ण दगडाचंच आहे तिथं. आता अजून तिकडं राहिले, तिकडं काय काय माहिती आता बघू चला आपण तिकडं पण. तर मी आल्या आल्या अगोदर खालचा भाग बघितला आणि आता इथं पायऱ्या चढून वरी यावं लागतं. म्हणजे एक मजली जसं घर असतं आपलं तर तसं एक मजलीवर जाण्यासाठी वरी पायऱ्या होत्या दगडाच्याच कोरीव केलेल्या. तर तिथं वरी आले मी आता. तर हे जे कोरीव काम केलेलं आहे ह्या घराचं, तर ह्याला ना कमीत कमी 1500 वर्षापूर्वींचं आहे हे, असं म्हणत होते तिथले. म्हणजे गेल्याच्या नंतर थोडी का होईना माहिती मिळतेच आपल्याला. जसं की पुण्यामध्ये मी ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरात गेले होते तर सांगत होते की 10वी पिढी आहे, 10वी पिढी आहे. तसंच ह्या लेणीमध्ये आल्याच्या नंतर थोडंफार तरी माहिती झाली होती मला की 1500 वर्षापूर्वीचं आहे. ही जी लेणी आहे तर लोहगडाच्या पायथ्याशीच आहे. तिथून निघलो की आपण इथे येतोच बघायला, कारण वाटावरच आहे बघायला. आणि इतक्या छान छोट्या छोट्या रूमा होत्या ना, तर पूर्ण फिरून बघितलं लेणी कशी आहे काय आहे. लेणी लेणी म्हणल्यावर ना माणसाच्या लवकर लक्षात येत नाही की लेणी म्हणजे हा प्रकार काय असेल. तर जेव्हा वरी चढून जातो ना तर तेव्हा आपल्याला बघितल्यावर माहिती होतं की लेणी म्हणजे नेमकं काय आहे. तर पूर्ण घर असल्यावानीच आहे. छोटे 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 छोट्या रूमा, जसं की म्हणजे पाहुण्यांसाठी जसं गेस्ट रूम असतं वेगळं, तसं गडाच्या पायथ्याशी हे गेस्ट रूमच म्हणावं लागेल. माहीत नाही हे कशासाठी केलेलं होतं, काय होतं काय माहीत नाही. पूर्ण कोरीव काम आहे पण दगडापासून बनलेलं, कारण एवढा मोठा सीळ आणि त्याच्यापासून घर बनवलं होतं. आणि समोरचा जो भाग आहे तर तो पूर्ण लाकडी होता.
15 वर्षापूर्वींचं हे तयार केलेलं होतं, तर अजून पण लाकडं जशाला तसे होते. एक सुद्धा लाकूड कुठं कुजलेलं नव्हतं, अगर कुठं काही सुद्धा नव्हतं त्याला, जसं की आत्ता बनवलं आहे. आणि तिथलं जे तिथं आम्ही गेल्याच्या नंतर ना इतकं थंड वाटतं, जसं की एसीच तिथं लावली असं वाटत होतं, एवढं थंड वाटत होतं. तिथे गेल्याच्या नंतर लगेच असं झोपावं का काय असं आम्हाला वाटत होतं. तर मग आमची लेणी वगैरे बघून झाली, धबधबे बघितले वाटावरचे बरेच होते ते. आणि तिथून मग आम्ही साई मंदिरात आलो, कारण इथे हे पण सगळे जवळजवळच आहे, त्यामुळे मग इथं आलो होतो. आणि नेमकं माझा मोबाईल बंद पडला, म्हणजे स्विच ऑफच झाला डायरेक्ट. व्हिडिओच एवढे झाले होते की मोबाईल राहून राहून तर किती राहणार आहे माझ्या मोबाईलला चार्जिंग, तरी गाडीत लावला तरी झाला नाही चार्जिंग माझा. त्यामुळे मग इथं आल्याच्यानंतर मी बाळूचा मोबाईल घेतला, कारण इथं पण मंदिर खूप म्हणजे खूप छान होतं. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा मंदिर बघितलं असेल सोन्याचं वगैरे, कारण सहसा कुठं फिरायला जाण्याचा आजपर्यंत प्रसंगच आला नाही. त्यामुळे तर इथं मध्ये मी व्हिडिओ शूट करणार होते थोडा का होईना, पण मध्ये मोबाईल अलाउड नव्हता कसलाच, फोटोसुद्धा मध्ये काढू देत नव्हते. ते व्हिडिओ करायची तर लांबची गोष्ट राहिली. तर मग मधून दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो आम्ही. आणि सोमवार होते त्या दिवशी, तर आम्ही वाटाणीच हॉटेलमध्ये सोमवार सोडला होता. ते तिथला पण व्हिडिओ मला शूट करायला नाही जमलं, कारण मोबाईलला चार्जिंग नव्हती. डायरेक्ट इथं आल्याच्या नंतरच मी शूट केलं. का तर इथलं मंदिर बघून शूट करावं असं वाटलं मला. मंदिर खूप छान होतं, त्यामुळे म्हणलं माझ्याबरोबर थोडं तरी तुम्हाला पण बघायला भेटेल, त्यामुळे मग मी व्हिडिओ शूट केला इथं. तर इथं गणपतीचं मंदिर वगैरे होतं, फोटोशूट वगैरे झाले. आणि तिथून बघितल्यानंतर बघितलं मंदिर आणि मग थोडंसं बाहेर आलो, म्हणजे मंदिरामध्येच त्याच एरियामध्ये पूर्ण मंदिर खूप मोठं लट होतं, एरिया पण खूप मोठा होता. 5 एकरपेक्षा पण जास्त जमीन असेल तेवढ्या राऊंडमध्ये हे मंदिर मोठं होतं. गणपती बाप्पाचं मंदिर होतं, शनिदेवाचं मंदिर होतं, सगळे जवळजवळ होते. तर ते शनिदेवाला बाळूला मी तेल चढवायला लावलं, कारण शनिदेवाला ना तेल चढवलं ना तर जे बी काय आपल्या मागातले शनी आहे तर ती निघून जाते आणि बायकांना अलाउड नसतं, त्यामुळे बाळूच्या हाताने आणि आमच्या वडिलांच्या हाताने मी तेल त्यांना टाकायला लावलं. हां, कुपन 30 रुपयाचं कुपन असतंय ना. जेवणाचं किती मोठं आहे बघा इथं. हे साईबाबाचं मंदिर आहे का नाही? हां, साईबाबाचं मंदिर आहे. मध्ये तर इतकं छान मंदिर आहे ना, पूर्ण पूर्ण काचच आहे सोनेरी कलरचं. खूप म्हणजे खूप छान आहे. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मंदिर बघितलं असेल ते. आता खूप खूप जणांनी बघितलं असेल, पण मी तर नव्हते कधी बघितलेलं, पण आज बघितलंय फर्स्ट टाईम. पण मंदिर खरंच खूप छान आहे. पण मध्ये व्हिडिओ करायला, फोटो काढायला अलाउड नाही, त्यामुळे मी काही घेतली नाही. आणि मेन म्हणजे तर माझा जो मोबाईल आहे ना तो स्विच ऑफ पडला आहे, तर बाळूचा मोबाईल घेतला आहे मी व्हिडिओ करायला. कारण मी आता म्हणजे जिथं आम्ही आपण कुठं गेलतो रागिनी मगाशी, मग अशी कुठे गेलतो आपण?
भाजे लेणी.
हा, कोणची?
भाजे.
भांजे.
भाजे लेणी.
भाजे लेणी.
आणि भाजे धबधबा.
भाजे धबधबा. नाव लक्षात राहत नाही. तुम्ही इथल्या जो तुमच्या लक्षात राहते, पण माझं काय नाव लक्षात राहत नाही. हां, तिथला शेवटचा व्हिडिओ होता. मग सोमवार वगैरे सोडला आम्ही हॉटेलमध्येच. तिथला पण व्हिडिओ काय घेतला नाही, कारण माझा मोबाईल स्विच पडला होता. त्यामुळे म्हणलं आता राहू जा, कारण आता घरी जायचं म्हणून विचार केला होता. पण आता इथलं मंदिर खूप छान आहे, मला काय राहुलच नाही. त्यामुळे मग मी आता घेतला व्हिडिओ इथं बाळूच्या मोबाईलमध्ये. म्हणलं चला इथला तर घेऊ. हे बघा किती मोठं हे. हा जेवणाचं ठिकाण आहे का नाही?
हो.
हे जेवणाचं ठिकाण आहे.
हॉल आहे मोठा.
जेवणाचं ठिकाण आहे. खूप छान आहे मंदिर हे खरंच. खूप म्हणजे खूप छान मंदिर आहे. हे गाव कोणतं आहे का?
शिरगाव.
शेरगाव का? हा, शेरगावमध्ये मंदिर आहे साईबाबाचं. छान आहे मंदिर, बघल तेवढं कमी आहे.
पहिलं समजा शेत होतं इथं मोकळं.
हा, तुम्ही लय दिवस झाला आला होता.
मुंबईला होतं तेव्हा.
पुन्हा ही सुधारणा झाली.
बघा, आमचे वडील केव्हा आले होते तेव्हा काहीच नव्हतं. म्हणजे नुसतं पत्र्याचं शेड होतं का तेव्हा इथं? पत्र्याचं शेड होतं का नुसतं?
छोटं मंदिर होतं.
अहो, फक्त छत टाकलं.
बघा किती छान आता वाढावा झालाय. मधून तर कसलं छान मंदिर आहे. बापरे बाप. मग काय तर मला तर बघूनच नवल वाटायला लागले. आणि ते टोप सोन्याचं आहे का नाही?
समजा सोनाचं आहे ते.
नसेल तेवढं सगळं सोन्याचं.
हो, समजा सोनं आहे म्हणते.
म्हणतात पहिल्यापासून सोन्याचं आहे म्हणून, पण तू म्हणली नकली दिसाले म्हणून मी गप्प बसले.
बापरे, पूर्ण मंदिर सोन्याचं आहे म्हणून मधून.
चिटकावलेलं आहे सोनं, सोनं वरून पातळ पातळ. मग
बाई, पूर्ण सोन्याचं आहे म्हणल्यावर अवघड आहे. म्हणूनच फोटो इथे काढू देत नाही.
देणगी लय आहे.
हो. आमचं इथं साई मंदिरातलं दर्शन वगैरे झालं, छान झालं दर्शन. कारण आम्ही गेलो तेव्हा आरती चालू होती आणि आरती झाली की लगेच जेवणाची तयारी होती. जेवण तर खूप छान भेटतं म्हणे.
आम्ही घरी आलोय.
सोमवार सोडले होते.
हा, घरी आलोय आम्ही. हा, कधी आलोय घरी? अर्धा तास झाला, अर्धा तास झाला म्हणून. हा, अर्धा तास झाला आम्ही घरी आलोय आता झाला. हा?
हाय कर, हाय कर.
हा, अर्धा तास झाला आम्ही घरी आलोय आता.
विचार पप्पाला.
बाय करायचा टाइम झालाय म्हणून आमचा आता. बाय करायचंय आम्हाला आता. बाय.
फ्लँकी दे सगळ्यांना, जी जी व्हिडिओ बघते तुला. माऊला दे पप्पी.
ब्लँकेट दिली तुम्हाला सगळ्यांना आमच्या पिऊन. मला मला हा, दिक ना, हा दिक. तिचा मूड नाही माझा, तिचा किती आकडा आहे. व्हिडिओ मध्ये तरी बोलले तेवढं तरी तिथं.
सगळ्यासोबतच आहे म्हणा तुझा 36 आकडा.
बाय.
गोलू सोबत.